नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. आत्ताच्या घडीच्या दोन मोठ्या बातम्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. एक बातमी आहे छत्रपती संभाजीनगरची आणि दुसरी बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातील. पहिली बातमी आहे संजय शिरसाट, जे एकनाथ शिंदे गटाचे शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांना त्यांची डोकेदुखी वाढवणारी आहे. आणि त्याचबरोबर दुसरी बातमी आहे भाजपच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची, त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची. लोकसभेमध्ये अपयश मिळाल्यानंतर भाजपने चिंतन सुरू केलेलं आहे आणि या चिंतनाचा पहिला टप्पा म्हणून पुण्यामध्ये जी प्रदेश कार्यकारिणी होणार होती त्या प्रदेश कार्यकारिणीला अमित शहा उपस्थित राहणार होते, कारण ही पण काही कारणामुळे ही प्रदेश कार्यकारिणी होऊ शकत नाही. पण 14 तारखेला होणाऱ्या या प्रदेश कार्यकारिणीनंतर प्रदेश कार्यकारिणीची पुन्हा एक बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये अमित शहा स्वतः असणार आहेत. दुसरी एक महत्वाची बातमी ती पहिली आपण पाहूयात की छत्रपती संभाजीनगरचं राजकारण आता वेगळ्या वळणावर आहे. uddhav thackeray गट आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना जी आहे ती आमने सामने आहे. संजय शिरसाट जेव्हापासून एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट यांनी <clears throat> शिवसेनेत बंडखोरी केली आणि शिवसेना ताब्यात घेतली, त्यानंतरच्या क्षणापासून ते आत्ताच्या क्षणापर्यंत संजय शिरसाट हे नाव रोज आपल्याला पाहायला मिळतंय, ऐकायला मिळतंय. संजय शिरसाट प्रवक्ते आहेत, त्याचबरोबर आमदार आहेत, तिसऱ्या टर्ममध्ये ते विधिमंडळात आहेत. संजय शिरसाट यांच्या मतदारसंघातली ही मोठी बातमी आहे यासाठी की आता इथून पुढे शिवसेना एकनाथ शिंदे गटाला, जी शिवसेना निवडणूक आयोगाने अधिकृत केलेली आहे, त्या शिवसेना एकनाथ शिंदे गटाला एक एक जागा जी आहे ती वाचवावी लागणार आहे, तेथील बंडखोरी जी आहे ती मोडून काढावी लागणार आहे. आणि आत्ताची जी बातमी आहे की राजू शिंदे जे आहेत छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातील पश्चिम मतदारसंघातील हे uddhav thackeray गटाकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एक दोन दिवसात त्यांची बैठकही होईल, uddhav thackeray यांच्याशी त्यांची बोलणी झाली आहे, त्यामुळे संजय शिरसाट यांची डोकेदुखी वाढवणारी ही बातमी आहे. नेमकं छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघात काय गणित आहेत किंवा एकूणच संजय शिरसाट हे कुठल्या मतांवर निवडून येतात, तिसऱ्यांदा ते आमदार झालेले असतात, ही चौथी टर्म आहे, चौथ्या टर्म मध्ये ते आमदार होतात की नाही होतात, कारण ज्या प्रकारे लोकसभेचा निकाल पाहिला तर या लोकसभेच्या निकालामध्ये 160 जागांवर महाविकास आघाडी म्हणजे विधानसभेच्या 160 जागांवर, 60 पेक्षाही जास्त जागांवर महाविकास आघाडी ती पुढे पाहायला मिळते, म्हणजे तिथे लीड पाहायला मिळते. त्यामुळे आता 160 जागांवर रणनीती महाविकास आघाडीच्या विरोधात महायुतीला करावी लागणार. त्यासाठी अमित शहा हे पुण्याच्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत येत होते. पण आपण जाणून घेऊया, अभय निकाळजे माझ्यासोबत आहे, छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघ आहे किंवा संभाजीनगर मतदारसंघातील जे दोन्ही मतदारसंघ आहेत किंवा मराठवाड्यातील एकूण मतदारसंघ जे आहेत त्याच्यावर कुणाचा प्रभाव जास्त आहे. अभय, आपलं स्वागत. आता जी बातमी आहे ते राजू शिंदे जे आहेत एक uddhav thackeray गटामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत, एक दोन दिवसात त्यांचा प्रवेश होईल. किती फटका बसू शकतो संजय शिरसाट यांना राजू शिंदे आणि त्यांचे समर्थक जर uddhav thackeray गटात आले तर?
सर, राजू शिंदे यांनी याच्यापूर्वीही संजय शिरसाट यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, पण राजू शिंदे हे समजा भाजप सोडून शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात सामील होणार असतील तर मोठा फटका भाजपला बसणार आहे. आणि ते ज्या मतदारसंघात राहतात तो मतदारसंघ अतुल सावेंचा आहे, जे आता कॅबिनेट मिनिस्टर आहेत. कारण की या दोघांच्याही अडचणीत वाढ होणार आहे. संजय शिरसाट आणि अतुल सावे दोघांनाही हा तापदायक निर्णय ठरणार आहे.
बिलकुल. पण आता संजय शिरसाट हे 3 वेळा आमदार झाले, ते कुठल्या मतांवर झाले आणि एकूणच आत्ताची परिस्थिती काय आहे? जेव्हा शिवसेनेचे 2 गट पडले, लोकसभेची निवडणूक झाली, चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला, तर आत्ताची परिस्थिती काय, कोण कुणाच्या बाजूने?
सर, हा जो मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघ, हा राखीव मतदारसंघ आहे. अनुसूचित जातींसाठी राखीव असणारा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात प्रामुख्याने दलित आणि मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे आणि मॅक्झिमम लोक हे कामगार आणि थोड्याशा लो कॅटेगरीतले असे लोक आहेत. त्याच्यामुळे या मतदारसंघावर तीनदा जे वर्चस्व मिळवलं गेलं ते केवळ आणि केवळ शिवसेनेचं जे काही त्या भागातलं अस्तित्व होतं, म्हणजे शिवसेना जी स्थापन झाली मराठवाड्यामध्ये त्याच्या स्थापनेची बैठक सुद्धा याच मतदारसंघात झालेली होती. त्याच्यामुळे एक वेगळं वलय शिवसेनेला या मतदारसंघात आहे आणि ठाकरे गटाला सुद्धा म्हणजे ठाकरेंना या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर सहानुभूती आहे. तर या मतदारसंघातलं जे गणित आहे, म्हणजे जातीय गणित पाहायला गेलं तर दलित आणि मुस्लिम मतदारांच्या संख्येवर इथला आमदार ठरतो.
बिलकुल. मराठवाड्यातील एकूण परिस्थिती जर पाहिली तर मराठवाड्यामध्ये जबर फटका जो आहे तो महायुतीला बसलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या 7 जरी जागा निवडून आलेल्या असल्या तरी 31 जागांवर महाविकास आघाडी पुढे पाहायला मिळते. त्यामुळे एक एक मतदारसंघ वाचवण्यासाठी महायुतीचा प्लान जो आहे तो तयार होतोय. ए प्लान असेल, बी प्लान असेल, पण आताची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक मतदारसंघात महायुतीचा जो उमेदवार असेल किंवा सक्षम उमेदवार असेल याची चाचपणी केली जाते आणि या चाचपणी बरोबर भाजपला किती जागा मिळणार किंवा एकनाथ शिंदे यांच्या गटाला किती जागा मिळणार, अजित पवार यांच्या गटाला किती जागा मिळणार, या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार आणि वंचित बहुजन आघाडी ही एकत्र येऊ शकते अशा प्रकारची समीकरणही पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. कारण अजित पवार आणि अजित पवारांच्या 4 जागा ज्या होत्या त्यापैकी एकच जागा निवडून आली, मोठा फटका जो आहे तो अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बसला होता. स्वतः सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला होता. त्यामुळे आता ही जी एक एक जागा जी आहे ती महायुतीला सांभाळावी लागेल. अभय, दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत की मराठवाडा हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. जालना असेल, परभणी असेल किंवा या सगळ्या पट्ट्यामध्ये शिवसेनेचे आमदार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होते आणि मोठा जनाधार होता. आता 2 गट थेट झालेले आहेत आणि आता लोकसभेनंतर थेट विधानसभेची निवडणूक होते. मला प्रत्येक मतदारसंघाचं गणित सांगा की एकूण काय होणार आहे. परभणी जिल्हा असेल किंवा नांदेड जिल्हा असेल किंवा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल.
तर आपल्याला या म्हणजे लोकसभा निवडणुकीचं आपलं आता झालेली लोकसभा निवडणूक जी आहे ती ओबीसी वर्सेस मराठा असं राजकारण पाहायला मिळालं आणि आलेले आठी आमदार, आठी खासदार हे मराठा आहेत, पण जे हरले ते पण मराठाच आहेत. म्हणजे ओबीसी वर्सेस मराठा असं जे राजकारण आहे ते फक्त बीड जिल्ह्यात पाहायला मिळालं. पहिलं उदाहरण फक्त जरांगे हे थेट संदीपान भुमरे जे आता छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात निवडून आले, हे थेट नातेवाईक आहेत. आपसात नातेवाईक असल्यामुळे त्याचा फायदा भुमरेंना मिळाला, म्हणून एक जागा फक्त एकनाथ शिंदे गटाला लागली. दुसऱ्या बाजूला जालना लोकसभा मतदारसंघात पाहायला गेलं तर रावसाहेब दानवे यांच्या विरोधात प्रचंड नाराजी होती. म्हणजे रावसाहेब दानवेंनी गेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा अगदी निसटता विजय मिळवला होता. त्याच्यामुळे रावसाहेब दानवे हे यावेळेस खूप अपयशाची झुंज देत होते. त्यांना हे लक्षात आलेलं होतं आणि त्यांना त्या ऐन मोक्याच्या क्षणी त्यांचा जो जवळचा मित्र, म्हणजे राजकीय शत्रुत्व जरी असलं तरी दर निवडणुकीत त्यांना जे आता कॅबिनेट मिनिस्टर आहेत अब्दुल सत्तार यांनी मदत केलेली होती, ती मदत यावेळेस त्यांना झाली नाही आणि मुस्लिम मतं कन्व्हर्ट झाली नाहीत. मुस्लिम मतं एकगठ्ठा ही काँग्रेसच्या बाजूने पडली म्हणून कल्याण काळे तिथे विजयी होऊ शकले. परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये बाहेरून लागलेला उमेदवार होता, त्याच्यामुळे संजय जाधवांना ती निवडणूक लढायला खूप सोपं गेलं. आष्टीकरांना हिंगोलीमध्ये एक मासबेस होता, त्यामुळे ते निवडून आले आणि बजरंग सोनवणे जे निवडून आले बीडमधनं ते केवळ आणि केवळ जरांगेंच्या विरोधामुळे एक गठ्ठा मराठा मतं ही बजरंग सोनवणेंच्या पारड्यात पडली आणि म्हणून पंकजा मुंडेंना पराभवाला समोर जावं लागलं. आणि तसाही म्हणजे अशोक चव्हाण यांचं जे 2-3 मतदारसंघांवर त्यांचं जे काही वर्चस्व होतं त्याच्यापैकी हिंगोली, नांदेड आणि लातूर या तिन्हीमध्ये भाजपचा पराभव झाला. एक तर चिखलीकर यांनी सारख्या कोलांट्या उड्या मारलेल्या होत्या. चिखलीकर हे भाजपमध्ये खूप काही सेटल नव्हते. दुसऱ्या बाजूला अशोक चव्हाण गटाने जे काही मदत करायला पाहिजे चिखलीकरांना ती केलेली नव्हती आणि त्याचा फटका त्यांना बसला. लातूरमध्ये त्यांचा प्रभाव नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि अशोक चव्हाणांचा प्रभाव नसल्या कारणाने आणि मराठवाड्यात तसंही तोच मराठवाड्यामध्ये भाजपचा असा नेता म्हणून कोणी नाहीये मराठवाड्याचा, त्याचाही फटका या निवडणुकीत आपल्याला बसलेला त्यांना आपल्याला पाहायला मिळतो.
एकूण संजय शिरसाट यांची जी भूमिका आहे ती नेमकी या एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतरची नेमकी कशी राहिलेली आहे? मराठवाड्यामध्ये त्याची संजय शिरसाट यांची इमेज कशी वाटते?
तर त्यांनी काय केलं, गेल्या म्हणजे 1900 विधानसभा निवडणुकीनंतर त्यांना मंत्रिपदाची खूप मोठी अपेक्षा होती. म्हणजे त्यांना आता ते सगळ्या मीडियामध्ये पण आलेलं आहे की त्यांनी कोट वगैरे शिवून सगळी तयारी केलेली होती. पण झालं असं की त्यांच्याऐवजी संदीपान भुमरेंना संधी दिली गेली. उद्धव ठाकरेंनी संदीपान भुमरेंच्या पारड्यात वजन टाकलं आणि तेव्हापासून ते नाराज होते. ती नाराजी त्यांनी उघडपणे जाहीरपणे व्यक्त केलेली होती. म्हणजे संदीपान भुमरे यांच्या शपथविधीला सुद्धा ते नव्हते, ते निघून गेलेले होते. आणि जेव्हा त्यांना संधी मिळाली, एकनाथ शिंदेंनी जेव्हा बंड केलं तेव्हा पहिल्यांदा त्यांच्या बरोबर जाणारा आमदार म्हणून संजय शिरसाट होते. आणि खूप अग्रेसिव्हली त्यांनी उद्धव ठाकरे गटालाच म्हणजे सगळ्यांनाच, म्हणजे अंबादास दानवे असतील किंवा बाकी सगळे काही असतील, त्या लोकांना अंगावर घेतलं. आणि ऑलरेडी ते जेव्हा शिवसेनेत होते, म्हणजे ठाकरे गटात होते, म्हणजे जेव्हा शिवसेना एकत्र होती तेव्हापासूनही त्यांचा खैरेंना विरोध राहिला. त्यांनी त्यांचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचा प्रयत्न केलेला होता. खैरे हे उपनेते असताना सुद्धा अनेक कार्यक्रमांना खैरेंना डावलून त्यांनी कार्यक्रम घेतलेले होते. आणि त्याच्यामुळे संजय शिरसाट यांच्याबद्दलची एक जी प्रतिमा आहे, म्हणजे दलित समाजातनं असताना सुद्धा त्यांना जी मतं मिळत होती ती शिवसेनेच्या बळावर मिळत होती. पण त्यांनी तिन्ही निवडणुका ज्या जिंकल्या त्या निसटत्या विजयाने जिंकलेल्या आहेत. त्यांना पहिल्यांदा त्रास झाला तो भाजपचे बंडखोर मधुकर सावंत यांच्याकडनं. तेव्हाही ते खूप म्हणजे तेव्हाही त्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने मदत केलेली नव्हती, तेव्हा संघाने भाजपच्या बंडखोराला मदत केली होती. आणि गेल्या दोन इलेक्शन्स हे जे राजू शिंदे आहेत यांना भाजपने छुपा पाठिंबा दिलेला होता. म्हणजे भाजपच्या छुपा पाठिंब्यावर राजू शिंदे हे मैदानात होते. तर या सगळ्या ह्याच्यावर संजय शिरसाट यांची इमेज म्हणायला गेलं तर संभाजीनगर शहरामध्ये अशी खूप काही चांगली प्रतिमा नाहीये.
बिलकुल. पण संजय शिरसाट यांनी ज्या प्रकारे खिंड लढवली एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ती पाहता संजय शिरसाट हे शिवसेनेसाठी महत्वाचे प्रवक्ते राहिलेले आहेत आणि संजय राऊत यांचे पत्रकार परिषद असेल किंवा आदित्य ठाकरे असेल किंवा स्वतः uddhav thackeray असेल यांच्या वक्तव्यावर प्रतिवाद करण्यासाठी संजय शिरसाट यांनी बाजी लढवली होती. मंत्रिपदाची आजही त्यांना होती, मंत्रिपद दिलं जाईल अशा प्रकारची भूमिका शिंदे गटाकडून करण्यात येत होती, पण अद्यापही त्यांना मंत्रिपद दिलेलं नाही. पण एक महत्वाची जागा जी आहे ती संजय शिरसाट यांना देण्यात येईल अशा प्रकारचं एक वातावरण आता सध्या तरी पाहायला मिळतं. अजूनही काही महामंडळ असतील किंवा काही मंत्रिपद असतील त्यामध्ये संजय शिरसाट यांची वर्णी लागू शकते. अशातच जर राजू शिंदे हे जर शिरसाट यांच्या विरोधात uddhav thackeray यांच्याकडे गेले तर एक मोठा फटका बसू शकतो. पण अभय, दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत की संजय शिरसाट हे एकनाथ शिंदेसाठी किती महत्वाचे उमेदवार असतील?
सर, संजय शिरसाट हे आता म्हणजे uddhav thackeray गट जो काही टिकून आहे, हे एकनाथ शिंदे गट जो छत्रपती संभाजीनगरमध्ये टिकून आहे, त्याच्यामध्ये शहरामध्ये जे काही अस्तित्व आहे ते टिकवण्याचं सर्वस्वी काम हे संजय शिरसाट करतायत. म्हणजे त्यांनी त्यांची जी सगळे शिवसेनेतले नाराज असणारे, म्हणजे शिवसेनेचे आता जे नेते आहेत, म्हणजे शिवसेनेमध्ये आता असणारे दोन नेते महत्वाचे, एक चंद्रकांत खैरे आणि दुसरे अंबादास दानवे, या दोघांवर जे नाराज असणारे लोक होते त्या लोकांना त्यांनी स्वतःकडे आपलंसं करून घेतलं. त्याच्यामध्ये राजीव जंजाळ असतील, नंतर जे आता त्यांच्या बरोबर जे लोक आहेत ते सगळे त्यांच्या म्हणजे त्यांनी ते फोडून घेतलेले आहेत. आणि त्याच्यामुळे आजच्या घडीला संजय शिरसाट हे एकनाथ शिंदे गटासाठी आणि संभाजीनगर जिल्ह्यासाठी एक महत्वाचं व्यक्तिमत्व आहे, आणि नेता म्हणून म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टी गृहीत धरल्या तरी.
बिलकुल, संदीपान भुमरे यांचा जो विजय आहे तो विजय झाल्यानंतर एकूणच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची ताकद वाढली पाहिजे होती, पण काही जे नाराज आहेत, बंडखोर आहेत किंवा uddhav thackeray गटाकडे जाणारे लोक आहेत ते स्थानिक नाराजीवरून uddhav thackeray यांच्या गटाकडे जायचं पाहायला मिळतं. एक दोन दिवसात राजू शिंदे आणि त्यांचे काही समर्थक जे आहेत ते जातील, पण एक मतदारसंघ जो आहे तो अडचणीत येऊ शकतो. दुसरं महत्वाचं, अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघात ज्या प्रकारे लीड मिळाले नाही ते पाहता अभय, अब्दुल सत्तार यांचा जो मतदारसंघ आहे, म्हणजे अब्दुल सत्तार हे वादातही सापडले होते, पण त्यांचाही मतदारसंघ जो आहे सिल्लोड आहे किंवा फुलंब्री मतदारसंघातील जे समीकरण आहे, तर सिल्लोडमध्ये नेमकं काय झालं होतं, तिथे लीड कमी काय मिळालं?
सर, यावेळेस काय झालं माहिती आहे का, अब्दुल सत्तारांनी दानवेंना म्हणजे दानवेंना जो सपोर्ट पाहिजे होता, अब्दुल सत्तारांचं राजकारण हे थोडं समजून घ्यावं लागेल सर, कारण की अब्दुल सत्तारांनी congress मधनं सुरुवात केली आणि congress ला डावलून ते मग भाजपमध्ये जाता जाता शिवसेनेत आले. म्हणजे गेल्या निवडणुकीचं आपण उदाहरण पाहिलं तर त्यांना भाजपकडनं तिकीट म्हणजे देता येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलं तुम्ही शिवसेनेकडनं लढा म्हणून, आणि तिथे पहिल्यांदा भाजप विरुद्ध शिवसेना असा सामना झाला आणि अब्दुल सत्तार निवडून आले. सत्तारांचं गणित असं आहे की त्यांच्या शाळा आहेत, शैक्षणिक संस्था आहेत आणि त्या संस्थांमध्ये त्यांनी म्हणजे मुस्लिमेतर लोकांना जास्त रोजगार दिलेला आहे आणि हे सगळे लोक त्यांचे लॉयलिस्ट आहेत, त्यांचा एक फिक्स वोटर आहे, तो वोटर त्या सगळ्या संस्थांच्या मार्फत ते सांभाळतात. त्याच्या बाबतीत त्यांचा वाकूब खूप चांगला आहे आणि भाषेवरचं प्रभुत्व म्हणजे त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये कुठेही तुम्हाला असं जाणवणार नाही की हा माणूस गैर हिंदू आहे किंवा काय आहे. आणि जेव्हा त्यांनी ही भूमिका घेतली शिवसेनेत जाण्याची, तेव्हा त्यांनी स्वतःच त्याच्या आधीच त्यांनी म्हणजे यज्ञ करणं, म्हणजे असे सगळे हिंदू सण वगैरे करणं, हे सगळं काही केलेलं होतं. त्यांचा प्रभाव असणाऱ्या या मतदारसंघामधला मुस्लिम वोटर हा दानवेंकडे गेला नाही आणि तिथे एक नाराजी आहे. ती नाराजी सुप्त सुप्त स्वरूपाची होती, ती सत्तारांच्या विरोधातली होती आणि त्या सगळ्याचा परिणाम हा लोकसभा निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाला.
खूप खूप धन्यवाद अभय. एकूणच छत्रपती संभाजीनगर पश्चिम हा मतदारसंघ संजय शिरसाट यांचा आहे. संजय शिरसाट प्रवक्ते आहेत, आमदार एक आणि एक या सगळ्या लढाईतील एक सेनापती आहेत. त्यांच्या मतदारसंघात जर अशी परिस्थिती पाहायला मिळेल तर अनेक मतदारसंघात नेमकी काय परिस्थिती याचाही आढावा आपण घेत आहोत. पण आता एक दुसरी महत्वाची बातमी म्हणजे भाजपचे अमित शहा, गृहमंत्री आणि भाजपचे नेते अमित शहा यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एंट्री घेतलेली आहे. याचा अर्थ असा आहे की संपूर्ण कार्यकारिणी झाल्यानंतर त्या कार्यकारिणीमध्ये जी चर्चा होईल त्या चर्चेवर संपूर्ण नियंत्रण जे असेल ते अमित शहा यांचं असेल आणि 160, 150 ते 160च्या दरम्यान ज्या जागा महाविकास आघाडीकडे लीड देऊ पाहतायत त्या जागांवर कशा प्रकारची रणनीती करता येईल, लोकसभेमध्ये जे अपयश मिळालं ते कशामुळे मिळालं, अजितदादांच्या विरोधात किती नाराजी आहे, पंकजा मुंडे यांना विधान परिषद देण्यात आलेली आहे, त्याचा काही फायदा होऊ शकतो का, अशी सगळी जी गणित आहेत ती अमित शहा स्वतः ऐकतील आणि स्वतः त्याची रूपरेषा जी आहे ती मांडणी करतील. चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, इतकंच नाही तर पंकजा मुंडे, त्याचबरोबर अनेक जे भाजपचे नेते आहेत, चंद्रकांत पाटील जे असतील, यांच्या चेहऱ्यावर मतदान होऊ शकतं का, यांच्या चेहऱ्यावर किंवा यांच्याकडे पाहून कुठल्या मतदारसंघामध्ये फायदा होऊ शकतो याची गणितही आखली जाणार आहे. विनोद तावडे यांचाही महाराष्ट्रासाठी किती फायदा होऊ शकतो याची मोर्चे बांधणी जी आहे किंवा आराखडा जो आहे तो सुद्धा अमित शहा निश्चितच करतील. त्यामुळे खूप मोठी बातमी भाजपसाठी आहे. भाजपचे जे कार्यकर्ते निराश झाले होते त्यांना स्वतः अमित शहा जर येऊन इथे मार्गदर्शन करत असतील किंवा संपूर्ण महाराष्ट्र नियंत्रणात आणत असतील तर कदाचित आशेचा किरण पाहायला मिळू शकतो आणि महायुतीला जे अपयश मिळालं ते विधानसभेत पुसून काढण्याचं संधी मिळू शकते. मी इथेच थांबतो. आपण पाहत राहा न्यूज स्टेट महाराष्ट्र.